सायबर रील स्पर्धेचे पारितोषिक समारंभ. मीरा भाईंदर वसई Virar पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सायबर गुन्ह्यांच्या संदर्भात इंस्टाग्राम या लोकप्रिय सोशल मीडिया ॲपच्या माध्यमातून जनतेमध्ये जनजागृती होण्यासाठी सायबर रील्स स्पर्धेचे दिनांक चार अकरा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी दरम्यान आयोजन केलेले होते. नमूद स्पर्धेतील प्रथम पारितोषिक विजेते श्री विकास गौतम यांस एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक विजेते श्री साहिल दळवी यांस पंधरा हजार रुपये व तृतीय पारितोषिक विजेते श्री भारत सिंग यांस अकरा हजार रुपये, तसेच उत्तेजनार्थ एक श्री वेदांत चासकर, दोन श्री यश संघनी, तीन श्री सनी रावल या स्पर्धकांना प्रत्येकी पाच हजार रुपये बक्षीस, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र प्रमुख पाहुणे पद्मश्री माननीय श्री सोनू निगम, प्रसिद्ध पार्श्वगायक यांच्या हस्ते देऊन गौरविण्यात आले आहे. बक्षीस वितरण कार्यक्रम दिनांक चार अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता स्वर्गीय लता मंगेशकर नाट्यगृह, ठाकूर मॉलच्या शेजारी, काशिमीरा येथे पार पडला. नमूद कार्यक्रमादरम्यान काशिमीरा पोलीस ठाणे येथील सायबर गुन्ह्यांत हस्तगत केलेले तेवीस लाख तेरा हजार रुपये तक्रारदार यांना परत देण्यात आले. नमूद स्पर्धा श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक यांनी तसेच परिमंडळातील अधिकारी यांनी आयोजित केलेली होती. कार्यक्रमादरम्यान वसई Virar परिसरातील Saint Joseph college Virar, Viva college Virar, Sahyadri college Vasai यांनी सायबर गुन्हे जनजागृतीच्या अनुषंगाने पथनाट्य सादर केले.
वैसे मैंने सुना है कि यहाँ पे न्यू कैफे खुला है और वहाँ पे
बापूजी जाधव विद्यालय चांदीप यांनी तारपार नृत्य व पथनाट्य सादर केले. तसेच सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री प्रधान दामले यांनी केले. नमूद संपूर्ण स्पर्धा पार पाडण्यासाठी श्री धीरज मिश्रा यांनी मोलाचे सहकार्य केल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री माननीय श्री सोनू निगम, सुप्रसिद्ध पार्श्वगायक.
लगा आसमां ये हाय क्यों पिघलने लगा, मैं ठहरा ज़मीं चलने।
तसेच श्री मधुकर पांडे, माननीय पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री अविनाश अंबुरे, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त मुख्यालय, श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन, श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, तसेच पोलीस आयुक्तालयातील इतर अधिकारी, अंमलदार, मीरा भाईंदर वसई विरार परिसरातील महाविद्यालयांतील विद्यार्थी, पत्रकार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला.
आयोजित किया है. नमस्कार. मीरा भाईंदर वसई विरार पुलिस आयुक्तालय द्वारा आयोजित साइबर सुरक्षा मुहिम में साइबर जन.